नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आता सध्या पावसाळा चालू झालेला आहे, तर आपण पावसाळी भाज्या पण खायला पाहिजे. तर मी आज तुम्हाला हुलग्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. खाण्यासाठी खूप छान लागते आणि खूप चविष्ट लागते ही भाजी. तर चला रेसिपीकडे वळूया. तर हे बघा मैत्रिणींनो, हे हुलगे, याला कोणी कोणी कुळीत पण म्हणतं. तर मी हे जे कुळीत आहे हुलगे, तर त्याला मी मोड आणून घेतलेले आहे. मी याची पण मोड कशी आणायची त्याची रेसिपी तुम्हाला नक्की एखादी वेळेस दाखवेल. तर मी हे एक वाटी कुळीत घेतलेले होते. मी याला रात्रभर भिजवून याला मोड आणून घेतलेले आहे व्यवस्थित. तर हे आपल्याला आता नाही का शिजून घ्यायचे आहेत. हे बघा, मी कुकरमध्ये कुळीत टाकून घेतलेले आहे आणि त्यात मी पाणी टाकून घेते. असं कुळीत बुडेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात मी थोडीशी हळद आणि थोडंसं कच मीठ टाकून घेणार आहे. आणि आपल्याला याच्या 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत कुकरच्या, म्हणजे छान कुळीत शिजून जाते. हे बघा मैत्रिणींनो, 3 शिट्ट्यांमध्ये खूप छान शिजून जातं आपले हुलगे. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. भाजीसाठी मी इथं एक कांदा घेतला आहे मोठा, चिरून घेतलेला आहे. लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 10 ते 12, 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि या कोथिंबीरच्या थोड्याशा 2-1 काड्या आहे आपण टाकणार आहोत. भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे मी. मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात हे शेंगदाणे, लसूण, मिरच्या आणि ह्या ज्या काड्या होत्या कोथिंबीरच्या त्या आणि थोडीशी कोथिंबीर, हे सगळं आपल्याला आहे ना पाणी टाकून आता वाटून घ्यायचं आहे. असं अर्धवट थोडंसं मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून घेऊया. अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे मैत्रिणींनो. आता मी परत एकदा फिरून घेते. हे बघा, छान पेस्ट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण भाजीला फोडणी देऊ. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. 2 छोट्या पळ्या मी तेल टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा जिरं मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी छान तडतडलं की कांदा टाकते. कांदा छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा छान फ्राय झालेला आहे. मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, आपण यात पण हळद वापरली होती हुलग्यांमध्ये जेव्हा आपण शिजवलं तेव्हा, आणि अर्धा चमचा काळं तिखट, आणि आपण मिरचीचा पण वापर केलेला आहे, त्यामुळे मी अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे मसाले. छान मसाले झाले की ही जी आपण पेस्ट केली होती ती आता यात टाकून घेते मी.
पेस्ट पण छान तेलात अशी 4 ते 5 मिनटं छान फ्राय होऊ द्यायची आपल्याला. 5 मिनटं झालेली मैत्रिणींनो, बघा किती छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण हे जे भांड्याला लागलेले होते थोडी पेस्ट, ते पाणी त्याच्यात पाणी टाकून मी ते ओतून घेतलेलं आहे. आता हे जे हुलगे आपले हुलगे पण मी टाकून घेते. हे बघा, या प्रकारे मी पातळ ठेवलेली आहे. भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी, त्याच्यामुळे थोडी पातळच मस्त काला मोडून खाण्यासाठी पातळच बनवायची आहे. आणि मी शिजवताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी थोडंसं कच मीठ यात टाकते. आणि आता भाजी छान आपल्याला 5 ते 10 मिनटासाठी उकळू द्यायची आहे. भाजीला 10 मिनटं झालेली आहे उकळून, छान भाजी उकळून गेलेली मैत्रिणींनो. आता मी कोथिंबीर टाकून घेते. हुलग्याची भाजी तयार आहे. हुलग्याची भाजी तयार झालेली मैत्रिणींनो, तर नक्की ट्राय करा या पद्धतीने हुलग्याची भाजीची रेसिपी. माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.